याला काय करायला पाहिजे होतं, खाली जाऊ आपण, चला.
ते येऊन शहानिशा केली, ग्रामस्थ सगळ्यांची ज्या वेळेला चर्चा चर्चा वाढत चालली आणि कुणी दाद देत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा, हे असतंच. बरीच पुलाची कामं मंजूर झाल्यात. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण ते नीट झालं पाहिजे ना.
हो, बरीच आहेत कामं झाली पाहिजेत, पण ती चांगल्या पद्धतीची झाली पाहिजेत ना.
बापरे, अवघड आहे. आता याला पण आलंय ना, निधी पडलाय डिंभे डावा को- कालव्याला बरंच कोटी रुपये आलेत.
हो, हेच काम चालू आहे ना पाठीमाग, यांच्याकडेच काम आहे ते, याच ठेकेदाराकडं.
कोणाकडं काय नाव आहे त्यांचं?
तिकडून पाठीमागून खान की पठाण असं काहीतरी नाव आहे.
बघा ना आता, मग हे अशी जर कामं असली तर मग कसं व्हायचं ना. बरंच मोठं काम आहे. मग चला बघूया खाली आपण उतरून नक्की काय आहे. जायचं का जरा? झाले तर झाले आपली कपडे खराब, काय हरकत आहे.
हा, काय हरकत नाही. नाही, दगड नाहीच आहे ना साहेब, दगड कुठे आहे इथं?
आणि ते म्हणतात की ते हार्ड आहे खाली.
खाली हार्डही नाही आणि सोलिंगही केलेलं नाही, डबर तर नाहीच नाही.
हो ना, काय आहे का काय असं फावड्यासारखं काय बघितलं असतं आपण. ए भैया, नीचे क्या है? पत्थर डाला है क्या? हाँ ते एकच मिनिट, इधर है वो. अरे मराठी येते का नाही? अरे महाराष्ट्रामध्ये दहा लाख बांधकाम कामगार आहे, एक बी मराठी भेटला नाही मला. दहा लाख नाही, किती आहे बाबा, काय काय भेटते त्यांना, एक बी मराठी बांधकाम कामगार दिसत नाही. बरं, खा नीचे क्या किया है? सोलिंग क्या किया है कि नहीं?
सोलिंग किया है इसको.
इसके नीचे क्या डाला? हाँ, एक मिनट रुको जरा भैया. हाँ, क्या डाला है नीचे? हेलो, हाँ
मालक मालक आहेत, मालक आहेत चाचा.
हाँ मालक चालेल ना मग आपण, मग मालक असेल तर मग यांच्याशी का बोलतोय आपण? चला, मला तर काही इथं दिसत नाहीये खाली दगडाचं पिचिंग केले की काय. लोक आधी म्हणले नाहीये.
नाही, दगड सोलिंगही केलेलं नाही.
हा
ग्रामस्थ आमच्या समक्षच इथं एकही गाडी आलेली नाही.
हा
सोलिंग तर नाहीच नाही आणि हार्ड रॉक लागायचा काही प्रश्नच येत नाहीये. हार्ड रॉक तर कुठं लागलेलाच नव्हता, सगळं माती मातीच्या भराव्यावरच हा कॅनल आहे आणि त्यामुळेच तो वारंवार फुटतोय ह्या परिसरामध्ये.
हा ना, बरं ठीक आहे, चला आता आपण वर बघू ना इथं काय केलंय ते. इथं कच्चं दिसतंय.
शंभर मीटरच्या परिसरामध्ये आतापर्यंत दोन ते तीन वेळा कॅनल फुटलाय आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे.
हा केलंय खाली काही त्यांनी?
कुठं काय माती आहे सगळी.
ठीक आहे, इकडून दिसतंय ना. अरे इथं माती, इथं जरा झूम करा जरा. भैया आता हे ते म्हणतात का तिथं लागला होता, काय लागलं होतं मा मुरुम ते काय कडक रान, इथं का नाही लागलं?
मुरुम
मग इथं उलट जास्त खोल जायला पाहिजे ना.
नाही नाही, एकाही ठिकाणी हार्ड रॉक लागलेलं नाहीये, सगळी मातीच आहे. आणि काढलेलं मटेरियल काही कुठं बाहेर नेलेलं नाही, असं बाहेर नेता येत नाही.
हो ना, आता ती लोक बोलती नाही, त्याला झालंय काहीतरी बोलणं.
चाचा काढलेलं मुरुम कुठं टाकलाय काय सांगता येईल काय? हो चाचा,
चाचा, ओ चाचा, चाचा काय हे कोण आहेत? सुपरवायझर,
ते सुपरवायझर किंवा मग ठेकेदार असतील,
ठेकेदार.
बहुतेक स्वतः असतील असं वाटतं.
चाचा, ओ चाचा, दादा, काय बघायचं मी? आम्ही विचारतोय तुम्हाला सर, बोलू नको का? तुमचं काय नाव आहे? जाऊ दे चला, त्यांचं काही मनस्थिती नाही, एकदम ते वेगळ्याच पद्धतीने बोलतात.
नाही ते हा ते ते रागात आहेत.
चिडलेत का ते? काय आता ही जनतेची काम आहे, त्यांचं थोडीच खाजगी काम चालू आहे, सांगितलं पाहिजे ना.
हा सरकारी काम आहे दादा, असं नाही चालत. आम्ही तुम्हाला एवढंच विचारतोय, तुम्ही जर हार्ड रॉक काढलाय तर तो मुरुम कुठं टाकलाय ते आम्हाला बघू द्या, म्हणजे आम्हालाही कळेल ना, आमची खात्री झाली असती.
चाचा तुम्ही ठेकेदार आहेत का कोण आहेत? हॅलो, मग अशी काय आलं त्याला विचारलं ना आपण सोलिंग, तर तो नाही म्हटलं. नंतर यांचं काहीतरी बोलणं झालं.
हम्म हा म्हणूनच त्यांनी बोलून घेतलं त्याला. हे पहा, हे अख्खा वीस फुटाचा खाली इकडे भरावा आहे मातीचा.
हम्म आता ते दिसतंय ना ते किती खोल आहे, म्हणजे हा सगळा पोकळ म्हणजे मातीतच केलेला आहे सगळा पण.
हा आणि ह्या सॉफ्ट माती आहे आणि ती लेवल काढण्याच्या हिशोबाने त्यावेळेला तो कॅनल बनवलेला आहे. हे पहा, हे समजा साईडला टाकलेलं मटेरियल जे आहे ना, ही सुद्धा सगळी सगळी मातीच आहे ना. हार्ड रॉक मुरुम असं नाहीच आहे कुठं,
हा येता हे जर काढलंय यांनी जर टाकला असेल तर कुठेतरी दिसला असेल ना दगड मुरुम. हा
आणि सोलिंगसाठी आणलेलं दगडही कुठं नाही.
एवढं शंभर टक्के वापरलं असंही म्हणता येत नाही, कुठेतरी कच.
हे इथंच वाप बनवतात का?
हा कॉन्क्रीट इथंच बनवतात,
ते तसं त्यांना अलाउड नाहीये. त्याच्यामध्ये ते मशिनरीमधून किती आहे त्याचं, याचं ते जे हा ते म्हणजे किती खडी, किती सिमेंट, तो रेशो आहे कोणत्या कामाला किती, ते ती पावती आली पाहिजे डॉक्युमेंटली, तरच ते मटेरियल यूज करायचं.
त्याचे बॅच मिक्सची त्याची पावती यायला पाहिजे. नाही आता जर हे असंच चालणार असेल तर शेवटी आता मग तक्रार द्यावं लागेल ना.
आता हे काय करतात, इथंच करतात.
मग ते काय म्हणतील का आमच्यापर्यंत कुणी आलंच नाही. आता डेप्युटी साहेबांवर आपण चर्चा केली, त्यांनी काय सांगितलं की तुम्ही मला बोलले नाहीत. आता काल आम्ही त्यांना समक्ष फोन करून सांगितलं होतं आणि आज मोरे साहेबांना म्हटलं होतं आम्ही पत्रकार बोलवते, ग्रामस्थ जमणार आहे, तुम्ही जर आलात तर बरं होईल.
नाही, मुळामध्ये हे जे मटेरियल किती वापरतात, याची स्ट्रेंथ काय आहे हे कसं समजणार ना.
ग्रामस्थांची शंका होती याला,
हे गावठी पद्धतीने करतायत तयार इथं.
हो ग्रामस्थांची शंका होती याला कुठं स्टील वापरलं जात नाही, तर ते म्हटले हे स्टील हे जुनं डिझाईन आहे, जुन्या डिझाईनचा पूल आहे.
ठीक आहे, आता
मग जुन्या डिझाईनचा पूल आणि नवीन पैसे, नवीन एस्टिमेट असं म्हणावं लागेल.
कमाल आहे, स्टील वापरलं जात नाही, याच्यावर मोठी वाहतूक होईल भविष्यात.
हो
आता तुम्हाला तर तिकडून पाच चारी पुले म्हणत होते ना तुम्ही, किती याच्यावर त्या पूल असं नाहीये.
नाही नाही अख्ख्या आज इथून चिंचोलीच्या तिथं म्हणजे सरासरी तीन किलोमीटरवर पूल आहे, त्याच्यामुळे एक प्रचंड कुचंबना व्हायची आणि शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची वारंवार मागणी होत होती की इथं क्रॉसिंगसाठी हे झालं पाहिजे, कारण शेतीचा जवळ दोन अडीचशे एकर शेती ही सगळी शेती जी दिसते ती बागायती शेती आहे आणि याला वाहतुकीसाठी दुसरा पर्यायी रस्ता नव्हता, म्हणून मोठ्या मुश्किलने ते मंजूर करून आणलंय आणि त्याच्यामध्ये असं सगळं चाललंय.
हां, काय होतं माहिती आहे का सर, आता सगळं जुनं पद्धत वापरायची, आता सिमेंट वापरायचं, ते हे वापरायचं नाही,
स्टील वापरायचं नाही, त्याला राफ्ट करायचं नाही, त्याला कुठं सोलिंग करायची नाही,
पडलं तर पडलं.
पडलं तर पडलं.
काय बोलावं माझ्याकडे प्रश्न नाही, म्हणजे हे नाही. मला वाटलं आमच्या जुन्नर तालुक्यातच असं होते, पण हे आंबेगाव तालुक्यामध्ये पण अतिरेकीपणा दिसतोय.
नाही नाही तुमच्याकडे आंबेगाव जुन्नरमध्ये थोडी सतर्क लोक असल्यामुळं ते लवकर उघडकीस येतं, इकडं वाचताच होत नाही.
हां, पण आता हे झालं तुमच्या गावापुरतं, तुम्ही राहता इथं म्हणून माहिती, या अख्याला किती आले असतील असे?
आणि आता हे तीन दिवसामध्ये त्यांनी ते भरून काढले, ते भरलं ते खोललेलं नाही अजून, तेच इकडे भरायला ठोकायला सुरुवात केली, म्हणजे हे उद्या भरून जाईल. म्हणजे सगळे जे आहे ते आपलं क्लिअर कट करून मोकळे होऊन जाते आपल्याकडं.
पहा, हे आहे वास्तव. शासन करोडो रुपयाची कामं मंजूर करतो, परंतु त्या कामाचा दर्जा कसा चुकीचा आहे हे इथं दिसतंय. तुम्ही जुन्नर तालुक्यात जा, मला तर वाटलं आंबेगाव तालुक्यामध्ये तर असं होत नसेल, परंतु इथं देखील म्हणजे म्हणजे अधिकारी बी बोलतात एक, ठेकेदार बी वेगळ्याच पद्धतीने बोलतात. मग आता हे जर खाली जर त्याचं जर पक्क राहणच नाहीये, सगळं तुम्ही मातीवर काम करणार असाल तर करता कशाला, कुणाच्या भल्यासाठी करता? खरंच तुम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा आहे की ठेकेदारांचे पैसे भरायचे म्हणजे त्यांची कळवळा आहे, असा प्रश्न निर्माण होतोय.
आणि आठ महिने इथं पाणी असतं, हे पाणी आमच्या जुन्नर तालुक्यात येतं. आणि मग आता ह्याच्यामध्ये कितपत टिकाव धरील? उद्या समजा खाली थोडं जरी एक दोन सेंटीमीटर जरी खचला एखादा प्लेअर समजा, हा काय होईल ना, कोलॅप्स होऊन जाईल. मग आता हे सगळे जे आहेत जागरूक नागरिक ते तक्रारी करतात, मग त्यांना देखील असा म्हणजे काय उत्तर ते तुम्ही सगळे पाहिलेले आहेत, पण काय होईल का सुधारणा? आपण एवढं सगळं बोलतोय, दाखवतोय.
आता डेप्युटी इंजिनियर तर बोलतेत मी जबाबदारी घेतोय म्हणून. आता ते पडेपर्यंत समजा पुढच्या दोन वर्षामध्ये साहेब इथं राहतील का आणखी कुठं बदलून जातील, मग त्यानंतर ग्रामस्थांनी कुठं शोधायचं, त्यांची गॅरंटी घ्यायची, हा विषय आहे शेवटी. पण जर काम करताना जर दर्जेदार झाली, तर त्याच वेळेला जर व्यवस्थित सगळं जर पाहिलं गेलं तर मला वाटतं कुठंतरी ते सार्थकी लागेल. एवढा रकमा शासन देतंय आज, एवढा निधी मंजूर होतोय आणि त्याचं जर अशा पद्धतीने काम होणार असेल तर काय अर्थ राहत नाही त्या विकासाला. हा नक्की विकास कुठं झाला आणि कोणाचा विकास होतोय हे समजत नाही.